तर आमचे डेकोरेशन झाले आहे कंप्लीट. हे बघा, हा मॅचिंग सेट घेतलेला आहे मी या ड्रेसवरच. तर हा मॅचिंग सेट मी
मम्मी, आप काय पुकारे हो?
Anita devare Maharashtra. हे बघा.
वाव.
आजीला बोलो ना, आजीला, आजीला बोलो ना, आजीला. तर हे बघा, हा पण फार छान आहे. तर हे बघा, हा पण एक आहे. तर हे बघा, मी लाडूला छोटासा गजरा पण लावला आहे. मेरी फोटो तू खिच मेरी फोटो पिया. चला एक. तर हे बघा, मी झाली आहे रेडी. हे बघा. हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता वाजले आहे सकाळचे 9 आणि मी फटाफट आवरलं आहे आणि आंघोळ वगैरे माझी झाली आहे. आणि म्हटलं आज म्हणजे आज खूप खुश आहे मी. आणि हा ड्रेस मी गावाला खूप घालायचे, तुम्हाला माहिती आहे ना. तोच थोडा वेळ घातला आहे, नंतर ना मी दुसरा घालणार आहे, तुम्हाला दाखवते. खूप छान ड्रेस आहे तो, मी नंतर ना वेअर करणार आहे, घालणार नाही, मी वेअर करणार आहे. <laughs> तर चला मग. आणि सगळ्यात पहिले ना घरामध्ये खूप सारा पसारा पसारा आहे, बेडशीट वगैरे सगळं चेंज करायचं आहे. पहिले मी सगळं बेडशीट चेंज करणार आहे घरात याच्या बेडवरच्या, आणि स्वयंपाकाचं पण पहिले आवरून घेणार आणि मग लागणार मी डेकोरेशनची तयारी करणार आहे. साहिलला लवकर उठवलं आहे, त्याला म्हणलं लवकर उठ, डेकोरेशनची तयारी कर. केकची पण ऑर्डर दिली आहे ऑनलाईन, केक येत असेल. आणि आता ते मावशी इकडे डस्टिंग करताय. मावशींना म्हणलं आज आम्हाला थोडंसं डेकोरेशन करायचं आहे आणि तुम्ही सगळं डस्टिंग करून घ्या. तर आणि इकडे आम्ही हे काढणार आहे सगळं, आणि हे हॅपी बर्थडेचं पण काढणार आहे. आणि ह्या भिंतीला मी छोटंसं डेकोरेशन करणार आहे आणि इकडेच केक कटिंग करूया. हे बघा, मावशीनी हा रूम आवरलेला आहे सगळा. हे बघा. आणि हा इकडचा जो रूम आहे माझा, हा पूर्ण अजून पण आहे ना, लाडू झोपलेली आहे ना. हे बघा, उठली नाही अजून, बसली मोबाईल बघत. आणि लाडूंनी काय केलं, सकाळी सकाळी याच्या ही चादर मी टाकली आहे, याच्या खाली सगळं हे सांडून ठेवलं. काय फ्रुटी, फ्रुटी अख्खी बॉटल तिने सांडवली फ्रुटीची. और ये कहाँ लेके जा रही हो?
রাখবো, সাজাবো।
सजा के रखेगी? अगं <laughs> मावशी सजून ठेवती इथं. बघा आता काय करते बघा ही. <laughs> त्यांना म्हटलं केक कापायचं आहे, त्यांच्या मनाने काम करताय बघा ना बिचाऱ्या. भालो लगे, भालो लगे. <laughs> दीदी ये तो बेकार, ये तो बेकार, इसको रख दीजिए, ये तो बेकार है, कुछ नहीं है. वो भी क्या है, ये डेकोरेशन, <laughs> ये वाला डेकोरेशन, <laughs> ये डेकोरेशन का सामान नहीं है. <laughs> काय ये तो रख दो, ये भी रख दीजिए, वो भी डेकोरेशन का नहीं है, वो तो तीन रख दिया काफी है. <laughs> ले भोळा है बेचारा. <laughs> मध्ये साहिल आराम करतोय आपलं. हे बघा बसलाय, उठला, चहा पिला आणि बसला आहे. हिची झोपायचीच तयारी अजून पण. हे बघा बेड चादर घेऊन पळती बघा तिकडं. त्या ते इकडं ठेवलं मी ह्या चादरी की मला हे आवरायचं आहे म्हणून, ती परत तिथं घेऊन गेली. काय गं लाडू, मला काम करायचंय बेटा. आपल्याला केक कापायचा आहे, केक. लाडू तू केक कापणार ना? लाडूला बसवले आंघोळीला आणि मावशी आणि आम्ही दोघी मिळून हे बेडशीट टाकतोय. ह्याला इलॅस्टिक आहे ना, हे बघा इलॅस्टिकची आहे. फार मुश्किलने टाकावं लागत ती, असं म्हणजे टाकलं जात नाही, एक माणूस नाही टाकू शकत. तिकडनं मावशी टाकता, इकडनं मी टाकतीये. चला टाकते मग दाखवते तुम्हाला. आणि छानून टाकलं लाडूने सगळं. दीदी आप ताले ये चेंज कर दीजिए बेड, ये कवर, ये कवर चेंज कर दीजिए, तब तक मैं इधर का ठीक कर देती हूँ. झाला आहे माझा पूर्ण हा बेड साफ झाला आहे. बघा हे बघा किती उत्सुकता आहे बघितली काय मला सेलिब्रेशनची उत्सुकता बघा माझी. त्याच्यामुळे इकडे लाडूची झाली आहे आंघोळ. लाडू काय बोलती बघा.
शुभ सकाळ तुम्ही जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, शुभ सकाळ. <laughs> तर चला तो जेवण पण झालं आहे आणि आता लाडू झोपणार आहे. हां चला मग.
चला मम्मा
<laughs> माझी मुलगी मला चिडवती. चला मग लाडू, चला मग.
चला मम्मा
<laughs> हा हा लावते. लाडू झोपली की मी फटाफट डेकोरेशन करून घेते. ती म्हणती मम्मी लाव, मच्छर चावणार नाही. एक मिनटं बाळा, तुला बेडशीट देते. बेडशीट शिवाय ती झोपत नाही. ठेव धर तुझ जवळ. बाय, झोप बाळा आता. हां बाळा आता झोपा बेटा.
मम्मी ही बंद करो.
हां हां मी बंद करते हो बेटा. ठीक. तर पहिले हिला झोपवते, ही झोपली का मग मी डेकोरेशनला स्टार्ट करते, तयारी करते डेकोरेशनची. बघा झोका देते ते. खा लीजिए, परे काम कीजिए, खा लीजिए पहिले खाना. मुझे टाइम हो गया ना, वैसे टाइम हो गया, खा लीजिए. तर जो ड्रेस मी घालणार आहे तो मी काढते. या बॅगेत मी ठेवलेला आहे तो ड्रेस, कारण की कपाटामध्ये नाही ठेवत मी, नवीन ड्रेस बॅगेत ठेवत असते. हे बघा ही माझी नवीन ड्रेस आहे. तर आहे आता मी ड्रायक्लीन करून मी सगळं व्यवस्थित ठेवत असते सगळ्या गोष्टी. तर हे बघा हा पण फार छान आहे. इकडे ना एक, तर हे बघा हा पण एक आहे, हा कॉलर डिझाईन आणि हा पण कपडा होता, मी शिवून घेतला आहे. हे बघा जुन. तर हे बघा इकडे बलून फुलवले आहे साहिलने. साहिल करतोय, तोंड लपवते बघा बलून. हे बघा तोंड लपवते.
थोड़ा सा इंतजार.
काढते सगळं. हां, आणि त्याचा ए आहे बघा, माझा ए आहे बघा. फुलवते मी तुम्हाला दाखवते, थांबा.
मम्मी आप क्या पुकारे हो?
मैं ए फुका रही हूँ, रुको.
मम्मी क्या पुकारे हो? मम्मी आप क्या पुकारे हो?
Anita devare Maharashtra. हे बघा.
वाव.
<laughs> वाव, लाडू म्हणती वाव.
मम्मी आप
आम्ही डेकोरेशन करतोय आणि लाडू 10-15 मिनटं पण झोपली नाही, लगेच उठून बसली ती. म्हटलं जाऊ ते, तिला बलूनच्या मशीनचा आवाज आला ना, उठून बसली ती. आणि सगळं आम्हाला त्रास देते. सगळे याला हात लावा, त्याला हात लावा, परत बघा का आता कातर घेतली. हे बघा, हे बघा, दे दे. असं त्रास डोक्याला लागले. इकडे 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 एकदम इकडे डोक्याला लागलं ते चिकट चिकट. अरे, आणि एक खूप महत्त्वाचं सांगणार आहे तुम्हाला मी, ते तुम्ही ना आवर्जून लक्षात ठेवा. आम्ही जे डेकोरेशन केलं आहे ना त्याला कोणी हसू नका, कारण आम्हाला डेकोरेशन करता येत नाही, त्याच्यामध्ये आम्ही एक्सपर्ट नाही आहे. त्याच्यामुळे आहे ना मला माहिती आहे कोण हसणार आहे, <laughs> माझ्याच घरचे लोक हसतील. <laughs> काय आणि त्यांनी काय डेकोरेशन केलं असं हसतील, हसल. मला माहिती आहे कोण हसणार आहे, त्याच्यामुळे हसू नका. आता कसं आहे, तुमच्यासारखे आम्ही एक्सपर्ट नाही आहे, आम्हाला जे नाही येत ते नाही येत, तोंडावर आहे. तर साधं सिंपल. तर हा घागरा आहे, हा मी घालते लाडोला. हे बघा, खूप छान आहे. हा लेहंगा, तिची ओढणी आहे. हे बघा. तर चला मग, तर आमचे डेकोरेशन झाले आहे कंप्लीट. हे बघा, 10K हे फक्त तुमच्यासाठी आहे, thank you. आणि बघा पूर्ण डेकोरेशन सिंपल असं केलं आहे. इकडं थोडेसे लावले आहे बलून आणि इकडं थोडेसे लावले आहे. फॉर 10K तुम्ही सर्वांनी मला खूप साथ दिली. अशीच तुमची साथ राहिली ना तर तिथं आहे ना तो जो झिरो आहे ना त्याच्या बाजूला आणखीन एक झिरो येईल, मग त्याच्या बाजूला <laughs> आणखीन एक झिरो येईल, मग तो के के निघून जाईल आणि मग तिथं काय येईल 10 आणि तिथं येईल यम, म्हणजे 10 <laughs> 10 मिली. पण जाऊ दे, स्वप्ने आपल्या ते आपण पूर्ण करणारच. चला मग आता आपण केक कापायची तयारी करूया. चला तर लाडूचा मेकअप करत आहे मी आता इथे. तिला बिंदी वगैरे लावली आहे बघा. लाडो एक मिनिट थांब, गजरा लावते थांब. तर हे बघा, मी लाडूला छोटासा गजरा पण लावला आहे. तर हे बघा लाडूचा फायनली लुक. लाडो <laughs> कशी दिसतीये? भरपूर पिना लावल्या मी तिला. इकडं बघ बेटा एकदा. Wow, so beautiful.
Mamma, झाकण लगाव.
हां, झाकण लाव, झाकण लाव. तर चला, आता मी रेडी होते. तर हा जो कुर्ता आहे ना, हा मी टेम्पररी घातला आहे. ॲक्च्युली हा मी थंबनेलला लावणार आहे वरती आणि नंतर ना कटिंगला मी रेड माझा गाऊन आहे रेड, तो घालणार आहे मी. तर चला मग फोटो घेऊया. तो फुट में तो काय तो खिच मेरी फोटो, तू खिच मेरी फोटो पिया. <laughs> चला, एक फोटो घेते मी आता पहिले. तर हा मॅचिंग सेट घेतलेला आहे मी या ड्रेसवरच. तर हा मॅचिंग सेट मी घालते. तर आपला आता केक आला आहे. अरे, इकडे सगळे बलून पडलेत. दीजिए.
क्या नाम है मैम?
तर हे बघा, माझी ऑर्डर आली आहे. मी केक ऑनलाईन ऑर्डर केला आहे. तुम्हाला दाखवते केक. ही झाली आहे फायनली रेडी. हे बघा <laughs> कशी दिसते. हा सेट होता, फार जड झाले कानातले, पण केक कापेपर्यंत ठेवते. ठीक आहे ना? आणि बघा मी कशी दिसते. आणि हा माझा जुनाच आहे ड्रेस, लाडूच्या बड्डेचा आहे. तर हे बघा, याच्यावर ओढणी आहे. बाळा, बस झाली. किती लिपस्टिक लावते बाळा? इकडे बघ, कशी लावली बघू. अरे दे, मम्मी लावून देते तुला, दे बाळा. तू लहान मुलगी ना, लिपस्टिक नाही लावायची बाळा. पण ही ऐकत नाही, इतकी रडली ना. हे बघा, सगळा मेकअप तिने उतरून फेकला ते लिपस्टिकसाठी, म्हणून थोडीशी दिली तिला मी लावायला. तर बघ कसं काय इकडे ढोल वाजवायला सुरू झाली आहे बघा लाडूची. वाजव जोरात, वाजव जोरात वाजव. हे बघा, असं वाजवायचं. हे बघा असं. <laughs> तर ही बघा, ही सगळी मंडळी आली आहे, आमच्या घरची फॅमिली. हाय. आता आपण सेलिब्रेशन करूया. हा हा, ठीक आहे. थांबा इथेच, जाऊ नका बरं का. <laughs> एक मिनिट हा. तर हे बघा, इकडे मी लाईव्ह काउंट करतेय. ठीक आहे. तर 10K झाले का आपण ढोल वाजवणार आणि खूप सारा डान्स करणार. Anita devare Maharashtra. हे बघा. लाडू, डान्स कर, डान्स.
बघितलं का सगळे आई बरं का, आज तुम्हाला सगळे दाखवले. आई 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 ये ना ग, <laughs> आई <laughs> ये ना.
मम्मी मेरा बालू.
Thank you thank you thank you thank you thank you so much. Thank you thank you thank you so much. ठीक आहे, चला मग बाय बाय. <laughs> बाय बाय बाळा. आजीला बोलो ना, आजीला, आजीला बोलो ना, आजीला. आई, अगं बाई झोळी तुम्ही अजून पण ठेवली का झोळी?
नहीं,
अगं बाई, हा ठेवू का आई? आई ठेवू का?
अबे
हा हा ठीक आहे, बाय.
अबे मम्मी बाई बुला रही है.
चला मग बाय बाय.
दोनों दोनों बालू गाड़ी है. नहीं, दोनों मैं बालू गाड़ी हूँ.
<laughs> बाय. तर सर्वात प्रथम तुमच्या सर्वांचे मी खूप खूप आभारी आहे. तुमच्या सर्वांमुळे हे सगळं पॉसिबल झालं आहे. आता झाले आहे म्हणजे 10K, लवकरात लवकर 100K होऊ दे. मग काय, मग तर मज्जाच मज्जा, पार्टी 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 करणार, तुम्हाला सगळ्यांना पार्टी देणार. <laughs> तर लवकर लवकर माझं 100K होऊ दे, देवाला प्रार्थना करा. आणि मी तुम्हाला असं छान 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 व्हिडिओ घेऊन येईन आणि तुम्हाला एंटरटेन करण्याचा मी पूर्ण प्रयत्न करेल. आणि ह्या चॅनलवर तुम्हाला पूर्ण रियालिटी म्हणजे रिअल जे आहे ते मी आहे ते आहे यूट्यूबला. मला काही असं कुठली गोष्ट खोटं नाही, काहीच नाही आहे. कोणी किती जरी वाईट कमेंट करू नका, फालतू कमेंट करू नका, छान छान कमेंट करा. आणि मग बाय, गुड नाईट, बाय.